आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. हवेली तालुक्यातील उरुळी कांचन येथील एका शाळेच्या गेट बाहेर दोन अल्पवयीन गटातील वीस ते पंचवीस जणांमध्ये तुंबळ हाणामारी झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांना मुला-मुलींची चिंता वाटू लागली आहे. उरुळी कांचन येथील स्वामी विवेकानंद विद्या मंदिर या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलनाचे कार्यक्रम चालू असताना वीस ते पंचवीस, बारा ते सतरा वयोगटातील अल्पवयीन मुलींनी फ्री स्टाईलमध्ये शाळेच्या गेटसमोर धुमाकूळ घातला आहे. दहशत निर्माण करणाऱ्या घटनेमुळे शाळेतील मुला-मुलींच्या भावविश्वाचा प्रश्न उपस्थित होत आहे. ही घटना उरुळी कांचन येथील स्वामी विवेकानंद अकॅडमी शाळेच्या गेटसमोर बुधवारी दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेची लोणी काळभोर पोलिसांना माहिती मिळताच पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. या मारहाणीचे कारण असे की एका गटातील मुलाला दुसऱ्या गटातील मुलांनी विचारले की तुझं इथं काय काम, असे विचारल्याने शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात केली. तोपर्यंत दुसऱ्या गटातील काही मुले त्या ठिकाणी येऊन दोन गटात हातात जे भेटेल त्याने मारहाण करू लागले. यावेळी अल्पवयीन मुलींनी हात लाकडी दांडके दगडांनी मारहाण केली आहे. ज्या मुलांनी शाळेसमोर दहशत निर्माण केली ते मुले त्या शाळेतील नसून दुसऱ्या शाळेतील होती. पण या दहशत निर्माण करणाऱ्या अल्पवयीन मुलांचा म्होरक्या कोण, ही मुले कोणाच्या जीवावर उड्या मारतात हेही बघणे तेवढेच महत्त्वाचे आहे. अशा घटना उरुळी कांचन शाळा कॉलेजच्या परिसरात सतत घडत आहेत. अशा मुलांवर पोलीस प्रशासनाने वेळेत आवर घालणे गरजेचे असल्याचे पालक बोलत आहेत. उरुळी कांचन परिसरात अनेक ठिकाणी शाळा, महाविद्यालय, कॉलेज असून या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी बाहेर गावातील विद्यार्थी येतात. या पालकांना विद्यार्थ्यांची चिंता वाटू लागली आहे. तसेच शाळेच्या आवारात सतत रोड रोमिओ गाड्यांचा आवाज काढत विद्यार्थिनींना त्रास देत असून यांच्यावर कारवाई होत का नाही अशी चर्चा नागरिक करू लागले आहेत. प्रतिनिधी नितीन करडे, उरुळी कांचन.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.